नमस्कार मैत्रिणींनो, वातदोष आणि पित्तदोषांच्या प्रकृती असणाऱ्या व्यक्तींमध्ये चहा कसा पद्धतीचा घ्यावा किंवा कुठले इन्ग्रेडियंट्स असावे हे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण आज प्रामुख्याने चर्चा करणार आहोत ते कफदोष प्राधान्य व्यक्तींमध्ये नेमका चहा कसा घ्यावा किंवा कुठल्या पद्धतीने घ्यावा. चहा म्हटलं की सगळ्यांनाच आवडीचा आहे. आपण आता वेगवेगळ्या प्रकृतीनुसार चहा बघताना आपल्याला अनेक अनुभव येत असतील की अरे पित्त वाढलेलं असताना सुद्धा चहा घेता येतो, मग तो अशा पद्धतीने घेतला तर निश्चितच कॅफेनयुक्त चहाचे जे दुष्परिणाम होतात ते आपण टाळू शकतो. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. कफदोष म्हटला की स्थौल्य आलं किंवा ओबेसिटी आली. कफदोषाची व्यक्ती हे साधारण असे आपल्याला हेल्दी दिसायला लागतात किंवा हे हेल्दी असतातच मुळात. ह्यांचं बल हे वात आणि पित्तदोषांपेक्षा उत्तम असतं, त्याच्यामुळे यांना आपण स्ट्रॉंग म्हणतो, तसा स्ट्रॉंग चहा दिला तरी चालतो. परंतु इन्ग्रेडियंट्स आपण ॲज it is वातदोषासारखे वापरले तरीसुद्धा चालतात. फरक एवढाच आहे, दोघांमध्ये जरी थंड हा गुण असला तरी दोघांनाही अपोजिट उष्ण गुण चालतो. परंतु वातदोषांना वापरण्यासाठी आपल्याला थोडासा विचार करावा लागतो, कारण ते व्यक्ती थोडीशी वृक्ष पण असतात. हे व्यक्ती स्निग्ध असल्यामुळे, एक श्लक्षता त्यांच्यामध्ये असल्यामुळे, एक पिच्छिलता यांच्यामध्ये असल्यामुळे अतिउष्ण द्रव्यसुद्धा आपण यांच्यामध्ये वापरू शकतो कफ प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये. मग कफ प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये चहा जर वापरायचा असेल तर सगळ्यात अगोदर त्यांच्या डायटिंगचा विचार केला जातो, म्हणजे कारण या व्यक्तींना सगळ्यात अगोदर वजन कमी करायचं असतं आणि आयुर्वेदशास्त्रामध्ये या व्यक्तींसाठी सगळ्यात उत्तम काढा जर कुठला असेल तो म्हणजे कोष्णजल. म्हणजे तुमचं जे साधं पाणी आहे गरम केलेलं, हे तुमच्यासाठी अत्यंत उत्तम पद्धतीचं लेखन करू शकतं. लेखन म्हणजे काय, स्क्रॅपिंग करू शकतं. तुमच्या वाढलेल्या कफाचं आणि मेदाचं लेखन हे कोष्ठजलाने होतं आणि मेदाचं निर्हरण करण्यासाठी, या कफाचं निर्लेखन करण्यासाठी कोष्णजल सर्वश्रेष्ठ सांगितलं जातं. म्हणूनच कफ प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये जेव्हा आपण मेडिसिनसुद्धा घ्यायला सांगतो किंवा जेव्हा कफ तुमचा वाढलेला असतो तेव्हा अनुपान म्हणून मेडिसिनसुद्धा आपण हे कोष्णजल सांगतो, जेणेकरून की कफाचं विलयन व्हावं, कफ पातळ होऊन अलगदपणे शरीराच्या बाहेर निघून जावा, डिटॉक्सिफिकेशन व्हावं. मग यामध्ये इन्ग्रेडियंट्स आपण जे स्पायसेस प्रामुख्याने सांगितले जातात आणि जे काही आपण अद्रक पाहिलं, आलं पाहिलं, आलंसुद्धा कफ प्रकृतीसाठी खूप छान आहे. सुंठसुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. मग जेव्हा इन्ग्रेडियंट्सचा विचार येतो कफ प्रकृतीसाठी तेव्हा ती आवर्जून उष्ण आणि मसाल्याचे पदार्थ असतात, म्हणजे दालचिनी, वेलदोडे, म्हणजे जसं की सुगंधी पण आले त्याच्यामध्ये, आणि सर्व जी काही मसाल्याचे पदार्थ असतात ही उष्णच असतात. मग तमालपत्र घेऊ देत, लवंग घेऊ देत, ओवा, जिरे, धणे, हे सगळे जेवढे काही आपण मसाला बनवण्यासाठी वापरतो ह्या सगळ्या मसाल्याच्या पदार्थांचा आपण कफ प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये वापर करू शकतो. परंतु आपण एकदाच हे सर्व वापरू शकत नाही. मग प्रामुख्याने आपण काय काय वापरणार, तर तमालपत्र, दालचिनी, एला म्हणजे आपला वेलदोडे किंवा वेलची, लवंग तुम्ही थोड्या प्रमाणात वापरू शकता. म्हणजे हे जे काही तुम्हाला वापरायचं आहे ते तुमची कफ प्रकृती वाताच्या अनुषंगाने आहे की पित्ताच्या अनुषंगाने आहे याचा विचार करून आपल्याला हे इन्ग्रेडियंट्स बदलायचे आहेत. जर तुम्ही थोडंसं उष्णता आहे, तुम्ही जरी हेल्दी आहात पण जर तुम्हाला उष्णतेचा जर त्रास होत असेल तर तुम्हाला थोडीफार त्याच्यामध्ये शीतद्रव्य पण ॲड करावे लागतील. तुम्हाला निव्वळ सरसकट सगळीच उष्णद्रव्यांचा चहा घेऊन चालणार नाही किंवा काढा घेऊन चालणार नाही. आयुर्वेदिक चहा म्हणजे सरळ सोप्या भाषेमध्ये काढा, परंतु काढा म्हटलं की तो कडूच आहे असं वाटतं, म्हणून आपण ह्याला आयुर्वेदिक चहा असं संबोधलं आहे. आणि मार्केटमध्ये सुद्धा वाताचा चहा, पित्ताचा चहा, कफाचा चहा असे सगळे चहा अवेलेबल आहेत, तुम्ही ते देखील ट्राय करू शकता. परंतु तुमच्या घरी जर तुम्हाला ॲडजस्ट करून तुमच्या त्रासानुसार इन्ग्रेडियंट्स ॲडजस्ट करून तुम्हाला जर हा चहा पिता आला करून स्वतःचं स्वतः तर फारच छान. मग या कफदोषासाठी प्रामुख्याने आपण काय विचार करतो तर कफाचं निर्लेखन करणं जे कोष्णजलाने होतं. मग या कोष्णजलासोबत जर तुमचं अतिप्रमाणात कफ, घट्ट कफ असेल किंवा ह्या कफामध्ये मग आता दोन प्रकारचे आले, एक प्रकृती कफ किंवा मग अडकलेला कफ, त्याला सुद्धा आपण कफच म्हणतो. मग तिथे आपण आवर्जून मध आणि पाणी घ्यायला सांगतात. पण एक लक्षात घ्या, आयुर्वेद शास्त्रामध्ये गरम पाणी आणि मध कधीही एकत्र घ्यायला सांगितलेलं नाहीये. आयुर्वेद शास्त्रामध्ये हे पाणी, साधं पाणी आणि त्यामध्ये मध घ्यायला सांगितलेलं आहे, कारण जर गरम पाण्यामध्ये मध टाकलं तर ते विरुद्ध आहार बनतं आणि त्याचे शरीरावर दुष्परिणाम व्हायला लागतात. त्याच्यामुळे तुम्ही ह्या मधाचा सुद्धा त्याच्या त्या काढ्यामध्ये वापर करू शकता, परंतु न गरम केलेला. इतर जे काही स्पायसेस आहेत ते सगळ्यांचा तुम्ही वापर करू शकता कफाचे निर्लेखन करण्यासाठी किंवा कफाच्या व्यक्तींसाठी. प्रामुख्याने जे आपण म्हणतो की कोष्णजल किंवा ग्रीन टी तुमच्यासाठी खूप उपयुक्त आहे. मग साधी तुळशीचे पत्र घातलेली सुद्धा ग्रीन टी म्हणजे कोष्णजल असलं तरी सुद्धा तो तुमच्यासाठी काढा म्हणून ठरेल. का? कारण ते कोष्ण गुणाचं म्हणजे उष्ण गुणाचं आहे. ते उष्ण गुणाचं असल्यामुळे ऑटोमॅटिकली तुमचा त्यामधून तुमच्या कफाचं निर्लेखन होणार आहे, तुमचा कफाचं शमन होणार आहे आणि कफाचं शमन होण्याबरोबरच आपल्याला पित्तदोष वाढता कामा नये. आयुर्वेदशास्त्रामध्ये शुद्ध चिकित्सा किंवा शुद्ध गोष्ट कुठली असते तर एकाची चिकित्सा करताना किंवा एखादी गोष्ट घेताना दुसरी गोष्ट वाढता कामा नये. म्हणजे जर तुम्ही किंवा कफाची ट्रीटमेंट घेताय, सरळ सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जर तुम्ही कफाची ट्रीटमेंट घेताय तर तुमचं पित्ताच्या अनुषंगाने होणारी उष्णता वाढता कामा नये. म्हणजे तुम्ही कफाची ट्रीटमेंट करताना अतिप्रमाणात उष्णद्रव्य घेऊन ते पित्त वाढवणं अपेक्षित नाही. त्यानंतर जर वेगवेगळ्या औषधींचा जर वापर करायचा झाला तर जे काही वजन कमी करण्यासाठी आजकाल एक फॉर्म्युला सांगितला जातो तो म्हणजे धने, जिरे आणि मेथी. मग या धने जिरे मेथीमध्ये मेथी उष्ण आहे, धने जिरे तुमचं पित्त बॅलन्स करेल आणि मेथी तुम्ही जर ॲड केली तर ते तुमचं कफाचं बॅलन्स होऊन उष्ण असल्यामुळे तुमचं वजन कमी करण्यासाठी रात्री भिजू हे पावडर, धने जिरे आणि मेथीचं पावडर समप्रमाणात करून रात्री भिजू घालून सकाळी तुम्ही ते गाळून पिलं, दिवसभर थोडं थोडं जरी पिलं किंवा तुमची जर आयुर्वेदिक ट्रीटमेंट कुठे सुरू असली आणि त्या आयुर्वेदिक मेडिसिन्स जर तुम्ही या कोष्णजलासोबत घेतला तर ते सुद्धा खूप हिताचं ठरतं.
कफाच्या पेशंटसाठी हे प्रामुख्याने बघणं गरजेचं आहे की कफाची चिकित्सा करता करता तुमचा पित्त वाढता कामा नये किंवा तुमची उष्णता वाढता कामा नये, कारण यामध्ये ऑलरेडी तुम्हाला म्हणजे कोणी कोणी काही काही सांगतं म्हणून तुम्ही एवढे उष्णद्रव्य ॲड करता तुमच्या काढ्यामध्ये की नाही आपल्याला चालतं, आपली हेल्थ आहे, आपल्याला सहन होतं. मग या ॲडजस्ट करण्याच्या नादामध्ये तुम्हाला ह्याचे दुष्परिणाम दिसायला लागतात. हे दुष्परिणाम दिसता कामा नये. तुम्हाला आवर्जून एक पुन्हा एकदा सांगेल की जर कुठलेही तुम्हाला पित्ताचा किंवा याचा त्रास असेल उष्णतेचा, तर फक्त कोष्ण जल घ्या, दुसरं काहीही घेऊ नका. कोष्ण जलामध्ये मध अजिबात मिक्स करू नका. साधे साधे तुमच्या घरामध्ये असलेल्या 2 लवंग किंवा एखादी वेलची किंवा तुळशीचे पानं एवढं जरी टाकलं तरीसुद्धा तुमचा काढा तयार होतो. तुम्हाला फार काही टेन्शन घेण्याची अजिबात गरज नाही आहे आणि तुम्ही हा छोटासा साधा आयुर्वेदिक चहा तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला जर फारच तलफ वाटत असेल किंवा फारच जर तुम्हाला आवडतच असेल तर तुम्ही याच्यामध्ये हळद आवर्जून टाकू शकता. हळदसुद्धा खूप छान कार्य करतं कफाचं निर्लेखन करण्यासाठी किंवा कफ छेदून बाहेर काढण्यासाठी. अधिक माहितीसाठी किंवा जर अधिक तुम्हाला इन्ग्रेडियंट्स हवे असतील आयुर्वेदिक वनस्पतींमधून तर तुम्ही तुमच्या त्रासानुसार, कारण जाड म्हटलं की शुगर आलं, बीपी आलं, थायरॉइड आलं, कारण वेगवेगळ्या जे काही तुमचा आळस जे प्रामुख्याने मेटाबॉलिक डिसऑर्डर झाल्यामुळे आळस येतो या पेशंटमध्ये आणि हा आळस घालण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरांना विचारूनच त्या औषधी वनस्पती तुमच्या चहामध्ये ॲड करा. मनाने कुठल्याही वनस्पती तुमच्या चहामध्ये ॲड करू नका, कारण हे त्रास कमी होण्याच्या ऐवजी वाढायला लागतात आणि आम्ही हे सर्रास बघतो. तर हेच त्रास आपल्याला वाढवायचे नाहीत, कंट्रोलमध्ये करायचे. कंट्रोलमध्ये झाल्यानंतर आपल्याला शरीराचं डिटॉक्सिफिकेशन होणार आहे. या कोष्णजलामुळे किंवा या कोष्ण काढ्यामुळे आपल्या शरीराला एक सुदिंग फिलिंग येणार आहे. कफ निघून गेल्यामुळे आपला आळस कमी होणार आहे. आपला आळस कमी झाल्यामुळे आणि जे आमाचं सतत संचिती होत राहते, आम सतत जो जमा होत राहतो ज्याच्यामुळे की आपल्याला रिफ्रेश वाटत नाही, या आमाचं पचन झाल्यामुळे आपल्याला पुढचा जो काही आपण आहार घेणार आहोत तो आहार चांगला जाणार आहे. चांगला आहार गेल्यामुळे आपलं जे काही मेद सतत साचत राहतं ते मेद साचल्या जाणार नाही आणि याच चहाचा आपल्याला असा वजन कमी करण्यासाठी उपयोग करायचा आहे. कफ प्रकृतीच्या व्यक्तींमध्ये अजून एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की तुम्ही फक्त चहा घेऊन चालत नाही किंवा आयुर्वेदिक जो काही काढा आहे इन्ग्रेडियंट्स वजन कमी करण्यासाठीचा तो घेऊन चालत नाही, तर तुम्हाला सोबत एक्सरसाइज देखील तेवढीच महत्त्वाची असते, कारण तुमचा ऑलरेडीच कफदोष तिथं संचिती झालेली आहे. ही कफदोषाची संचिती कमी करण्यासाठी तुम्ही ज्याप्रमाणे हा काढा घेता, आयुर्वेदिक काढा घेता, चहा घेता बिना दुधाचा, हे काढा घेतल्यानंतर तुम्हाला हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की या काढ्यामुळे आपण नुसतं बसून जमणार नाही. थोडीशी एक्सरसाइज केल्यानंतर जी रिफ्रेशमेंट वाटते या काढा घेतल्यामुळे, त्याच्यानंतर जे काही कफ निर्हरण होईल, कफाचं पातळ विलयन करण्यासाठी आपल्याला एक्सरसाइज करणं फार गरजेचं आहे. वात आणि पित्त दोषांच्या व्यक्तींपेक्षा कफदोषासाठी थोडेसे नियम जास्त आहेत, थोडेसे अवघड वाटतात की आवर्जून जिथे मी आधी सांगितलं की वजन येतो म्हणून एवढा खटाटोप किंवा एवढं तुम्हाला वजनासाठी डिटेल इन्फॉर्मेशन दिली. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.